खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी परिसरातील मुख्य मार्गावरील पुलाचे काम संथ गतीने सुरू असल्याने तसेच हे काम अत्यंत दर्जाहीन होत असल्याने या मार्गावर ये जा करणाऱ्या प्रवाशांचा जीव धोक्यात आला आहे. पाहुयात. बाजार सावंगी ते ताजनापूर या मुख्य रस्त्यावरील नदीजवळील पुलाचं काम तसेच लोणी ते चिकलठाण, बाजार सावंगी ते शेखपूरवाडी, झरी फाटा ते वडगाव, जैतखेडा ते वडगाव, ताजनापूर ते शिरोडी या महामार्गावरील पुलाचे काम अत्यंत संथगतीने गेल्या सात ते आठ महिन्यांपासून सुरू आहे. संथगतीने सुरू असलेले काम अत्यंत दर्जाहीनपणे उकरली जात आहे. यामुळे कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केलाय. या संथगतीने सुरू असलेल्या पुलाच्या कामाजवळील ठिकाणी योग्य पद्धतीने बायपास काढले नसल्यामुळे लोणी ते चिकलठाण या पुलाच्या खड्ड्यामध्ये पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आदेश काळे या मोटारसायकल स्वाराचा पडून मृत्यू झाला होता. तर बाजार सावंगी ते शेखपूरवाडी या रस्त्यावरील खड्ड्यात एकवीस नोव्हेंबर रोजी एक दुचाकी पडून दोन जण जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. यानंतरही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं योग्य ती खबरदारी घेतली गेली नाही. या पुलाची कामे अत्यंत संथ गतीने सुरू असून या पुलाचं काम लवकरात लवकर करावे अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. Syed Lal, M C N news, Bazar Sawangi.